सर्वांना नमस्कार. जबरदस्तीचे लग्न भाग 5. कोड ब्रेक आणि पहिला संदेश. यूट्यूबवरील रहस्यमय व्हिडिओ. ईशाने टीव्हीच्या व्हर्च्युअल बोर्डावर PR 48 म्हणजेच प्रकाशराव 48 टाकून सर्च केले. यूट्यूबवर हजारो व्हिडिओ दिसले. ती प्रचंड गोंधळली. 48 म्हणजे काय असू शकते? तिच्या वडिलांचे वय? नाही, ते तर 55 वर्षांचे आहेत. बँकेतील खाते क्रमांक? ते पण नाही. तिच्या लक्षात आलं की ही प्रेस कॉन्फरन्सची वेळ होती, जेव्हा मोहन काकांनी तिला इशारा केला होता. म्हणजे हा कोड प्रेसशी संबंधित असणार. ईशाने स्क्रीनवर आलेल्या व्हिडिओ टायटल्सकडे वेगाने पाहिले. तिने शेवटच्या टायटलवर आपले लक्ष केंद्रित केले. "Vardhan Group Acquisition 48 Hours Could Decide." या व्हिडिओच्या थंबनेलवर शौर्य वर्धनचा फोटो होता, पण हा व्हिडिओ 3 वर्षांपूर्वीचा होता. ईशा गोंधळात पडली. तिला क्यूचा उर्वरित भाग आठवला. 11:30 आणि UTBD. UTBD म्हणजेच यूट्यूब व्हिडिओ हे स्पष्ट होते. 11:30 म्हणजे वेळ. ईशाने विचार केला. हा व्हिडिओ 3 वर्षांपूर्वीचा आहे, पण मोहन काकांनी खास ही वेळ का दिली? जर 11:30 ही व्हिडिओतील कुठलीतरी अचूक वेळ असेल तर? ईशाने पटकन हर्बल कमांड देण्याऐवजी टीव्हीच्या रिमोटने त्या व्हिडिओवर क्लिक केले आणि व्हिडिओ सुरू झाला. व्हिडिओमध्ये एक जुनी प्रेस कॉन्फरन्स दाखवली जात होती, जिथे शौर्य एका लहान कंपनीचे अधिग्रहण करत होता. ईशाने रिमोटचा उपयोग करून व्हिडिओ थेट 11 मिनिटे आणि 30 सेकंदांवर नेला. व्हिडिओ त्या क्षणाला थांबला. स्क्रीनवर शौर्यचे जुने फुटेज दिसत होते. तो माईकवर बोलत होता, आणि मी सर्वांना सांगू इच्छितो की या कंपनीच्या मालकांनी हा निर्णय स्वेच्छेने घेतला आहे. त्यांना कोणताही प्रेशर किंवा दबाव. व्हिडिओच्या आवाजापेक्षाही ईशाचे लक्ष त्या फुटेजच्या डाव्या कोपऱ्यात गेले. एक जुना कॅलेंडर वॉलपेपर दिसत होता, जो शौर्यच्या मागच्या बाजूला होता.
त्या कॅलेंडरवर एका विशिष्ट तारखेला एका पेनने मोठे पी अक्षर आणि त्याखाली डब्ल्यू असे लिहिले होते. ईशाला कळून चुकले, पी म्हणजे प्रकाश, तिचे वडील, आणि डब्ल्यू म्हणजे वारणे. मोहन काकाला तिला हे दाखवायचं होतं की शौर्यने तिच्या वडिलांवर काहीतरी दबाव आणला आहे आणि तो व्हिडिओमधून काहीतरी महत्त्वाचे बोलला होता. ईशाने पुन्हा एकदा 11:30 मिनिटांचा भाग पाहिला. शौर्य "प्रेशर" हा शब्द बोलून थांबतो आणि बाजूला ठेवलेल्या ग्लासमध्ये पाणी पिण्यासाठी खाली वाकतो. त्याच क्षणी कॅमेऱ्याच्या फ्रेमच्या एकदम कडेला मोहन काकांचा चेहरा काही सेकंदांसाठी दिसला. त्यांनी शांतपणे कॅमेऱ्याकडे पाहिले आणि त्यांच्या डाव्या हाताच्या दोन बोटांनी गळ्याला फास लावत असल्याचा इशारा केला. अर्थातच, शौर्यने तिच्या वडिलांना गळ्याला फास लावून धमकावले होते. शौर्यच्या टीमची चाहूल. ईशाने पटकन टीव्ही बंद केला आणि रिमोट बाजूला ठेवला. तिचे शरीर थरथरत होते. शौर्यने केवळ तिच्या वडिलांना धमकी दिली नाही, तर त्यांना ब्लॅकमेल केलं होतं. मोहन काका तिच्या वडिलांना मदत करू इच्छितात, पण ते शौर्यच्या नजरेत येऊ शकत नाहीत. PR 48 हे खऱ्या अर्थाने प्रेशर 48 असा कोड होता. ईशा आता फक्त एकटी नव्हती. तिला कळून चुकले होते की तिच्या वडिलांना वाचवण्यासाठी आणि स्वतःचे स्वातंत्र्य मिळवण्यासाठी तिला आता या जल्लाद शौर्यशी खेळ खेळावा लागेल. "मी हार मानणार नाही, शौर्यवर्धन. तू माझ्यावर जे बंधन लादले आहेस ते मी तोडणारच," ईशाने मनातल्या मनात प्रतिज्ञा केली. ती खोलीत एकटी होती, पण तिला खात्री होती की शौर्यचे कॅमेरे तिला वॉच करत आहेत. तिने हळूच आपल्या पायातील महागडा बूट काढला आणि बेडरूमच्या एका कोपऱ्यात ठेवला. हा बूट शौर्यने तिला प्रेस कॉन्फरन्ससाठी दिला होता. ईशाने बाथरूममध्ये जाण्याचे नाटक केले. बाथरूममधून आतून कडी लावून ती बूट घेऊन आत गेली. तिने बूट तपासला आणि त्यामध्ये काही ट्रॅकिंग चिप किंवा माईक असेल, असा संशय तिला आला. तिच्या लक्षात आले की तिने त्या लहान कागदावरचा क्यू वाचून झाल्यावर तो चुरगळून फाईलमध्ये लपवला होता.
पण शौर्यच्या तपासणीत तो कागद नक्कीच सापडला असता. ती बाथरूममधून बाहेर पडणार तोच बाहेरच्या लिव्हिंग एरियातील इंटरकॉमवरचा लाईट ब्लिंक झाला. मानसीचा पीए आवाज. "मिसेस वर्धन, शौर्य सर तुम्हाला आत्ताच्या आत्ता त्यांच्या स्टडी रूममध्ये बोलावतायत. तातडीचा कॉल आहे." शौर्यला नक्की कशाची चाहूल लागली? त्याने तिचा क्यू वाचला असेल का? ईशाने बाथरूममधून बाहेर येऊन बघितले तर समोर दोन बाउन्सर उभे होते. आणि त्यांच्या चेहऱ्यावर संशयाचे भाव स्पष्ट दिसत होते. पहिला शाब्दिक हल्ला. स्टडी रूममधील तणाव. ईशा बाउन्सरसोबत तळमजल्यावर असलेल्या शौर्यच्या भव्य स्टडी रूममध्ये पोहोचली. ही खोली पूर्णपणे अंधारी, फक्त टेबल लॅम्पच्या प्रकाशात होती. भिंतीवर जगातील नामवंत व्यक्तींसोबतचे शौर्यचे फोटो आणि पुरस्कारांनी भरलेले शोकेस होते. स्टडी रूममध्ये शौर्य आपल्या लेदर खुर्चीत बसून एका मोठ्या स्क्रीनवर अनेक ग्राफ्स आणि चार्ट्स पाहत होता. त्याचा चेहरा शांत पण गंभीर होता. बाउन्सरने ईशाला आत सोडले आणि दरवाजा बंद केला. आता खोलीत फक्त ते दोघेच होते. "ए मिसेस वर्धन." शौर्यने स्क्रीनवरून नजर न काढता तिला बोलावले. त्याच्या आवाजातील थंडपणा ईशाच्या पाठीत भीतीची शिरशिरी आणणारा होता. ईशा त्याच्या समोरच्या खुर्चीवर बसली. तिने आपला चेहरा शक्य तितका शांत ठेवण्याचा प्रयत्न केला. शौर्यने स्क्रीन बंद केली आणि तिच्याकडे पाहिलं. "मानसीने तुला इथे बोलावलंय कारण मला वाटलं परफेक्ट वाईफच्या भूमिकेत बाहेर आल्यावर तू नक्कीच काहीतरी स्टुपिड गोष्ट करशील." शौर्यने थेट तिच्या डोळ्यांत पाहिलं. "स्टुपिड गोष्ट? मला नाही वाटत मी कोणतीही स्टुपिड गोष्ट केली आहे." ईशाने ठामपणे उत्तर दिलं. तिच्या आवाजात भीती होती, पण ती दाबण्याचा तिने प्रयत्न केला. शौर्य क्रूरपणे हसला. "केलीस ईशा. तू टीव्हीवर यूट्यूब ॲप उघडलंस, बरोबर?" ईशाच्या हृदयाचा ठोका चुकला. शौर्यने तिला रंगेहात पकडले होते. तो नक्कीच तिच्या क्यूबद्दल विचारत असणार. "हो," ईशाने क्षणार्धात विचार करून उत्तर दिले. "मला कालच्या प्रेस कॉन्फरन्सचा व्हिडिओ पाहायचा होता. तुम्ही माझ्याबद्दल जे काही म्हणालात ते मला पुन्हा ऐकायचं होतं. म्हणजे मला परफेक्ट वाईफची भूमिका अधिक चांगली साकारता येईल."
शौर्यने खुर्चीवरून उठून तिच्या दिशेने पाऊल टाकले. तो तिच्या अगदी जवळ आला आणि खुर्चीच्या आर्मरेस्टवर हात ठेवून तिला घेरले. "Great explanation. पण तू PR 48 कशासाठी सर्च केलास?" ईशाला वाटले होते की शौर्य हे विचारेल. ती पटकन तयार झाली. "मी PR म्हणजे पब्लिक रिलेशन्स सर्च करत होते आणि 48 म्हणजे माझ्या वडिलांचा बर्थ इयर आहे. मला वाटले की वर्धन ग्रुपमध्ये PR मॅनेजमेंटचा कोर्स असेल तर मी तो करू शकेन. मला माझ्या वडिलांना प्रूव्ह करायचं आहे की मी तुमच्यासाठी योग्य पत्नी आहे." ईशाने अत्यंत शांतपणे, भावनिक आणि विश्वासाने उत्तर दिले. शौर्य काही क्षण तिच्या डोळ्यांत पाहत राहिला. त्याच्या चेहऱ्यावरचे भाव वाचणे कठीण होते. त्याला तिचे उत्तर खोटे वाटले, पण तिच्या उत्तरातली भावनिकता आणि फादर्स बर्थ इयरची सबब त्याला लगेचच खोटी ठरवता आली नाही.